नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे Seaview Tourism Guhagar या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण आलो आहोत अंजनवेलमधील टाळकेश्वर या मंदिरामध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये हे भाग आपण समुद्रातून पाहिले होते आणि आज आपण हेच ठिकाण जमिनीवरून कशा प्रकारे दिसतं ते आपण पाहणार आहोत. मंदिराच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला अंजनवेलचा लाईट हाऊस पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे मंदिराच्या बाहेरचा भाग काही अशा प्रकारे दिसतो. सायंकाळच्या वेळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. आता आपण जाणार आहोत डॉल्फिन पॉईंट पाहायला. टाळकेश्वर मंदिर आणि अंजनवेलचा लाईट हाऊस आपल्याला डॉल्फिन पॉईंटवरून अशा प्रकारे पाहायला मिळतं. सायंकाळची वेळ असल्यामुळे मासेमार मासेमारी करण्यासाठी अरबी समुद्रामध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर डॉल्फिन पॉईंटवरून आपल्याला दाभोलचं बीचसुद्धा पाहायला मिळतं. आता आपण डॉल्फिन पॉईंटच्या टोकावरती आलो आहोत. डॉल्फिन पॉईंटवरून आपल्याला मन शांत करून टाकणारे सूर्यास्त पाहायला मिळते. पर्यटक तासनतास या ठिकाणी बसून सूर्यास्ताची मजा घेत असतात. या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात डॉल्फिन दिसतात, त्यामुळे या ठिकाणाला डॉल्फिन पॉईंट असे म्हटले जाते. जिथपर्यंत माणसाची नजर जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी आपल्याला पाहायला मिळते. अतिशय सुंदर असणारे ठिकाण हे गुहागरमधील अंजनवेल या गावी वसलेलं आहे. हे ठिकाण जर का समुद्रातून पाहायचं असेल तसेच डॉल्फिनसुद्धा आणि अरबी समुद्रातील सनसेटचा अनुभव घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही अवश्य कॉन्टॅक्ट करू शकता आणि या ठिकाणी फिरायला येऊ शकता. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.